श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकादमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा, भोसे. आपल्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करायचं आहे, तर मग अशा विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना बळ देऊन राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर झेप घेण्यास प्रशिक्षण देणारे सक्षम असे अधिकृत निवासी क्रीडा प्रशिक्षण केंद्र म्हणजे आपले श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा. येथे संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एकावन्न एकावन्न. रविंद्र वसंत पाटील यांची महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड. पुंदी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथील ग्रामपातळीवर उल्लेखनीय कार्य करणारे श्री रविंद्र वसंत पाटील यांची राष्ट्रीय प्रधान मुखिया सरपंच संघ या देशव्यापी संघटनेच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निव- निवड करण्यात आली. ही निवड हे ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि लोकशाही मूल्यांना अधिक सक्षम बनवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरत आहे. त्यांच्या नियुक्तीनं महाराष्ट्रातील गावपातळीवर कार्यरत सरपंच आणि ग्रामपंचायतीच्या प्रश्नांना राष्ट्रीय व्यासपीठ मिळणार आहे. या निवडीच्या निमित्तानं संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ठाकूर चंदन सिंग बिहार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदित्य उपाध्याय छत्तीसगड, राष्ट्रीय उपाध्यक्ष राहुल उके महाराष्ट्र, अरुण शर्मा जम्मू काश्मीर, सचिव रवींद्र यादव उत्तर प्रदेश, महासचिव मुकेश सखिया गुजरात, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष प्रमोद पांडुरंग सांगोले, कोर कमिटी सदस्य प्रेम साहू छत्तीसगड, प्रवक्ते जयराम गौरव, महेंद्र यादव झारखंड, अर्पिता पांडा ओडिसा, ईश्वर साहू छत्तीसगड, गोवा प्रभारी पद्माकर मलिक, सुबत्ता सामंत, महाराष्ट्र प्रभारी सुनील पाटील जळगाव, सेवक नागवंशी, महिला प्रदेशाध्यक्षा सौ सुनीता सुतार, महिला कार्याध्यक्षा सौ जयश्री वंजारी, मंगेश तायडे, राजकुमार मेश्राम, लक्ष्मण करारे, डॉक्टर शंकर ठाकरे अमरावती, नागपूर विभागीय अध्यक्ष लक्ष्मण करारे व सुशील रामटेके यांनी शुभेच्छा दिल्या. श्री रवींद्र वसंत पाटील यांच्या या निवडीबद्दल पुंदी ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. ग्रामविकासाच्या कार्यात त्यांनी अधिक व्यापक पातळीवर कार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त होते. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली. महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेले सांगली जिल्ह्यातील पहिलेच स्पोर्ट्स स्कूल. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र व शैक्षणिक संकुल. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेशासाठी संपर्क पाचवी ते बारावी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एकावन्न एकावन्न, शहाण्णव एकोणनव्वद एकाहत्तर शून्य नऊ नव्याण्णव.